कोण आहे हे फार महत्वाचं आहे. का हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज हे आपले आदर्श असले पाहिजे. का? अरे त्यांच्या काळामध्ये सामान्यातला सामान्य मनुष्य जरी एखादी इच्छा घेऊन जर त्यांच्याकडे गेला ना, तो कधीही विनमुख आला नाही, असा माझा राजा होता. अरे आपल्याला यथावेळ कोणत्या वेळेला कोणता निर्णय घ्यावा याचा जर आपल्याला आदर्श, याचा जर आपल्याला मार्गदर्शन जर पाहायचं असेल ना, तर आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र पाहावं. का? अरे वयाच्या 16व्या वर्षी हिंदवी स्वराज्य व्हावं ही संकल्पना त्यांनी आपल्या मनी बाळली आणि ती पूर्णही केली. म्हणून त्यांच्या आदर्शावर आपलंही जीवन असलं पाहिजे. का? अरे कसा माझा राजा होता? अरे कितीतरी वर्ष महाराजांना जाऊन झाले, पण आज देखील माझ्या राजाचं जर नाव गेलं ना, ते नाव इथे नाही तिथं नाही, त्या गड किल्ल्यावर देखील गाजतं. कसं?
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव
का माझ्या राजाचं नाव आज त्या गड किल्ल्यावर गाजतंय? काय कारण आहे? माझा राजा ज्याप्रमाणे अनुसरण केलं त्याप्रमाणे माझा राजा जगला आणि जी मनामध्ये इच्छा होती ना, हे हिंदवी स्वराज्य हे माझ्या स्वतःच्या बळावर स्थापन करेल, ती त्यांनी पूर्ण केली. म्हणून उत्तमची उडे कीर्ती मागे. अरे काही लोक शरीराने जरी गेले असले ना, तरी कीर्ती रूपाने आज देखील जोपर्यंत चंद्र सूर्य आहे ना, तोपर्यंत महाराजांचं नाव हे असंच गाजत राहणार आहे. असंच आपल्याला आपल्या मनामनामध्ये ऊर्जा निर्माण करणार आहे. म्हणून मोठ्या प्रेमाने टाळी टाळी तरुण मंडळी टाळी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. वीर संभाजी महाराज की जय.
ज्ञानेश्वर महाराज.